बलूच लिबरेशन आर्मीनं पाकिस्तानात ऑपरेशन दर्राए बोलान 2.0 राबवलं आणि या ऑपरेशनचा 35 मिनिटांचा थरारक व्हिडिओ समोर आलाय. पाकिस्तानच्या जाफर एक्सप्रेस हायजॅकचे व्हिडिओ समोर आलेले आहेत. यामध्ये 214 पाक सैनिक ठार केलेत, तर पाक लष्करानं 33 बंडखोर मारल्याचा दावा केलाय. व्हिडिओमध्ये बलूच तरुणांच्या इस्लामाबाद आणि रावळपिंडीतील पाक लष्कराच्या कारवायांवरती रोष व्यक्त करणाऱ्या मुलाखतीसुद्धा दाखवण्यात आल्यात. बलुचिस्तानमध्ये नागरिकांचं अपहरण आणि बेपत्ता होण्याच्या घटना सातत्यानं वाढल्याचंही समोर आलंय.
Operation capturing the Jafar Express and holding 214 Pakistani military personnel as hostages.
बाहर निकलो, नहीं मारेंगे. हमेशा टेंटी. بیا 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 قربان چیزام زورت بیایید.
टपटी लेंगा.
येशू कुर्बान होने.